नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T V nine. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये आदिवासी गोंड गवारी जमात संवैधानिक हक्क कृषी समितीच्या वतीने आदिवासी गोंड गवारी जमातीचे या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण विदर्भातून हे जे गोंड गवारी बांधव आहे या ठिकाणी आलेले आहे आणि ठिय्या मांडून या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहे. संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी आलेले आहे. अ, अनेक वर्षापासून त्यांच्या मागण्या आहे की जे गोंड गवारी जे जमात आहे त्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येत आहे, त्या अडचणी येऊ नये, त्यांच्या गोंड गवारी जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते त्यांना मिळण्यात यावं, व्हॅलिडिटी मिळण्यात यावं, अशा अनेक मागण्या आहे. काकाजी आलेले आहे, काकाजी कडून आपण विचारून घेऊया. नेमकं काकाजी कोण्या गावून आले?
पाचगाव.
पाचगाववरून.
भंडारा.
कसे? भंडारा जिल्ह्यावरून.
हो, भंडारा.
भंडारा जिल्ह्यावरून आले आहे.
मोहाडी तालुका, मोहा पाचगाव, मोहाडी तालुका, भंडारा जिल्हा.
हा, काय मागणी आहे?
का गोंडगोवारीचे सर्टिफिकेट पाहिजे.
काय कशाचं सर्टिफिकेट?
गोंडगावची कोणती सर्टिफिकेट राहते आपल्या कास्ट, हा जातीचा दाखला,
म्हणजे जातीचा दाखला. हा
जातीचा दाखला पाहिजे ना.
हा हा म्हणजे जातीचा दाखला न भेटल्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या?
अडचणी सगळ्याच गोष्टी निर्माण झाल्या. कोणा पोट आजकालच्या पोरायले परमिशन भेटत नाही, कुठे आता शिक्षणामध्ये प्रॉब्लेम होतोय.
निश्चितच शिक्षणामध्ये जे आहे ते यांना अडचण जात आहे, जातीचे दाखले मिळ-, मिळत नाही आणि त्याची व्हॅलिडिटी होत नाही म्हणून अडचण निर्माण होत आहे. मी पुढे तुम्हाला घेऊन जातोय. या ठिकाणी एक असा मोठा पेंडाल टाकून जे गोवारी जातीचे जे नेते आहेत ते सुद्धा या ठिकाणी संबोधित करताना आपल्याला दिसत आहे. पण एकंदरीतच जे आहे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये जे आहे या गोंड गवारी बांधवांचं ठिय्या आंदोलन आहे. यापूर्वीही त्यांनी इथे आमरण उपोषण केलं होतं, संविधान चौकामध्ये रस्ता रोको सुद्धा केला होता, तरी सुद्धा सरकार मात्र यांच्या समस्याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून आज जे आहे संपूर्ण विदर्भातील जे गोवारी बांधव जे आहे या ठिकाणी आलेले आहे आणि ठिय्या आंदोलन या ठिकाणी करताना आपल्याला काय दिसत, काही महिला सुद्धा आहे. ताई, कुठून आला तुम्ही?
आम्ही भारकसवरून आलो, भारकसवरून,
हा? पुणे जिल्हा कुठला आहे?
नागपूर, नागपूर जिल्हा आहे.
काय मागणी काय आहे नेमकी?
नेमकी मागणी म्हणजे कसं समाजाला आपल्या म्हणजे आरक्षण मिळालं पाहिजे बा.
आरक्षण मिळालं पाहिजे.
हा, एस टी.
तुम्ही सांगा आता, तुम्ही कार्यकर्ता आहे या ठिकाणचे, पॉम्पलेट तुम्ही वाटू राहिले, काय नेमकी काय मागणी आहे? तुम्ही या काय
एकोणीसशे पंच्याऐंशीचा जो जी आर आहे ना, त्याच्याबद्दल बदल आम्हाला पाहिजे. बस.
काय काय जी आर काय आहे आणि काय बदल पाहिजे?
ते आमचे स्टेजवरचे जे कार्यकर्ते ते सांगतात.
ते स्वतः आहे, आपण कार्यकर्ता आपल्याला माहिती पाहिजे सगळ्यांना. नक्कीच गोंड गवारी जातींना जे आहे जातीचा दाखला मिळत नाही आणि काही लोकांना मिळला तर त्याचं व्हॅलिडिटी होत नाही. त्याच्यामुळे जे आहे गोंड गवारींचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मोठा अडचणीचा सामना करावा लागतो आहे. आणि नक्कीच ह्या जातींना जे आहे जातीचा दाखला मिळाला पाहिजे, म्हणजेच नोकऱ्यामध्ये सुद्धा त्यांना अडचण जाणार आहे. याच मागणीसाठी जे आहे संपूर्ण जे आहे गोंड गवारी जमात आहे. ताई, काय तुमची काय मागणी आहे? तुम्ही कशा कुठून आले आहे?
मी बुटीबोरी भारकसमधनं आलेली आहे. माझं नाव आरती शेळके आहे, आरती शेळके आहे. आणि माझी अशी मागणी आहे की S C S T O B C यांचं आरक्षण कधी नष्ट होऊ नाही द्यायचं आहे. आणि यांना आरक्षण जे मिळालं आहे त्या आरक्षणामध्ये आमच्या मुलाबाळाला ड्युटी पाणी हवी आहे. आम्हाला पंधराशे रुपये नको, पण आमच्या मुलाला चांगली ड्युटी पाहिजे, सरकारी ड्युटी पाहिजे. आणि तेच त्यांना मिळाली सरकारी ड्युटी तर ते आमचे पालन पोषण व्यवस्थित करतील, आम्हाला रस्त्यावर याची गरज पडणार नाही. ना संविधान हा भारताला मिळाला आहे, तर संविधान मिळालं त्या संविधानानुसार हा देश चालला पाहिजे. तर ह्या संविधानानुसार देश चालल तर कोणी रस्त्यावर येणार नाही.
नक्कीच
संविधानानुसार देश चालत नाही म्हणून प्रत्येकाला रस्त्यावर येण्याचा भाग पाडलेला आहे. म्हणून प्रत्येक जण क्रांती करत आहे, आपापल्या आपापल्या पद्धतीने क्रांती करत आहे, आपापल्या पद्धतीने जिवाळा देत आहे की ह्या देशातला प्रत्येक नागरिक चांगल्या चांगल्या सुख सुविधानं जगावं, तर चांगलं व्यवस्थित राहावं. कुठं क्राईम होता कामा नये, कुठं काही नाही. अत्याचार होत आहे महिलावर, आता डॉक्टरींवर अत्याचार झाला आहे. त्या त्या स्त्रीनं का केलं क्राईम? क्राईम होतं त्या दवाखान्यामध्ये, ते जाहीर केलं म्हणून तिला मारण्यात आलं. असं क्राईम जर सत्यासाठी जर तुम्ही लोकांची जीवहानी घेत असाल तर आम्ही पण क्रांती करायला तयार आहोत.
नक्कीच भारतीय संविधानाने सर्वांना समान अधिकार दिलेला आहे आणि त्या तो अधिकार जो आहे सगळ्यांना मिळाला पाहिजे असं ताईचं म्हणणं आहे. गोंड गवारी जमातीमध्ये सुद्धा गरीब समुदाय मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना शिक्षणाच्या अडचणी निर्माण होतात, त्यांची व्हॅलिडिटी होत नाही, त्याच्यामुळे नोकऱ्या सुद्धा लागत नाही. म्हणूनच एकंदरीत त्यांची अशी मागणी आहे की गोंड गवारी जातींना जातीचं प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांची जे व्हॅलिडिटी सुद्धा करण्यात यावी आणि भारतीय संविधानानुसार हा जर देश चालला तर निश्चितच ह्या अडचणी येणार नाही असं सुद्धा या ठिकाणी या ताईंनी सांगितलं. आपण बघू शकता सगळे जे जे लोक आहेत म्हणजे विदर्भातून सगळे या ठिकाणी या आंदोलनाकरता आलेले आहेत. हे आंदोलन चालू आहे. दादा, तुम्ही कुठून आलेत?
लाखोरी, भंडारा जिल्हा.
भंडारा जिल्ह्यातून. कशासाठी आलेत?
आमच्या गोंड गोवारी समाज आमच्या मुलासाठी जे आमचे कास्ट प्रमाणपत्र मिळाले आहेत त्यांना सवलती मिळा मिळाल्या पाहिजेत आणि त्यांचे जे शिक्षण आहे, समोरचे शिक्षण त्यांचे
आता आपल्याला या सवलती मिळत नाही, आपल्याकडे जात प्रमाणपत्र नसते.
आमचे एकोणीशे पंच्याऐंशी जी आर आहे त्याच्यामध्ये दुरुस्त करण्यात यावी, बस एवढी आमची मागणी आहे. आणि जे काही सर्व माहिती आहे आमचे जे वरिष्ठ आहेत नेता ते आम्हाला ते सर्व सांगतील.
तर नक्कीच ही जी मोठी समस्या आहे, अनेक वर्षापासून या मागणीवर जे आहे लढा सुरू आहे, पण मात्र गोंड गवारी जे जात आहेत त्यांना या याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येत नाही आहे, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळत नाही आहे. त्यामुळे जे आहे आज जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये हजारोच्या संख्येत जे आहे संपूर्ण विदार विदर्भातून जे आहे गोंड गवारी जे जमात आहे या ठिकाणी आले आहे आणि हक्काची ते लढाई लढत आहे. बघत राहा W H news, I B M T V nine. धन्यवाद, नमस्कार. आणखीनही काही आपल्या सोबत आहे गोवारी बांधव, त्यांच्याकडून सुद्धा माहिती जाणून घ्या. दादा, काय सांगाल नेमकं हा या जे इथे आंदोलन होत आहे, कुठल्या मुद्द्यावर आणि कुठल्या कारणावर हे आंदोलन होत आहे?
तीस वर्षापासून आमच्या समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. तीस वर्षापासून आम्ही हा लढा चालू देत आहोत. आम्हाला आदिवासीचे प्रमाणपत्र आधी मिळत होते, मधात शासनाच्या चुकीच्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरने आमच्या सगळ्या आदिवासी बांधवावर मोठा घात केलेला आहे. त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरची आम्ही दुरुस्ती मागत आहोत. आम्हाला आदिवासी गोंडगवारीची सवलत पहिलेपासून होती, ती पुन्हा आम्हाला देण्यात यावी, जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे, जातीचे दाखले देण्यात यावे. ही ही योजना आत्ताच माननीय नागपूर खंडपीठाने या यांचा निर्णय दिला होता चौदा ऑगस्ट दोन हजार सुप्रीम चौदा चौदा ऑगस्ट दोन हजार अठराला आणि त्याचप्रमाणे आम्हाला जात प्रमाणपत्र आदिवासी गोंडगवारीची देण्यात यावी ही आमची राष्ट्र मागणी आहे. आणि आम्ही आदिवासीच आहोत, आदिवासी समाजाचं नेतृत्व आम्ही करणारे लोक आहोत. आदिवासीच्या चालीरीती आमच्यामध्ये आहे, आदिवासीची रहनसहन आमच्यामध्ये आहे, आदिवासीची संस्कृती आमच्यामध्ये आहे. नागोबा, नागदेव ढाल पूजन करणारे लोक आहोत, नैसर्गिक पूजन करणारे लोक आहोत आणि नैसर्गिक नैसर्गिक जेवढे नैसर्गिक आम्ही नैसर्गाची पूजा करणारे लोक आहोत.
तुमचं म्हणणं आहे का आम्ही ओरिजिनल आदिवासी मध्ये मोडतोय?
आम्ही ओरिजिनल आदिवासीशी मोडतो आहे. मी माझ्या यवतमाळ जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने आज लोक इथं हजर झाले.
काय नाव तुमचं?
जितेश राऊत, मी आर्णी तालुका अध्यक्ष आहो.
नाही, नेमकं आता एक सांगा, आपल्या जे जातीचे दाखले आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळे व्हॅलिडिटी होत नाही, असं महाराष्ट्रातल्या किती विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे?
महाराष्ट्रातल्या दहा हजार करोड लोकांचं नुकसान, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आज आमचे विद्यार्थी बेरोजगार आहे. आज शिक्षणासाठी, स्कॉलरशिपसाठी, रोजगारासाठी धडपडत आहे. आज देशोधडीला लागलेला आहे.
दहा हजार नसेल, दहा
दहा लाख लोक, दहा लाख विद्यार्थी आमच्या आज देशोधडीला लागलेला आहे. तरी मी शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो की देवेंद्र फडणवीस सरकार जागे व्हा. तुम्ही आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही तुमच्यापासून स्वस्थ बसणार नाही. आज रोजी एवढंच निश्चित सांगतो तुम्हाला.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर अ, हा आक्रोश जो आहे अ, आदिवासी बांधवांमध्ये आहे, गोवारी बांधवांमध्ये आहे. अ, त्यांची मागणी आहे की खास सर्टिफिकेट द्या, त्यांना व्हॅलिडिटी द्या, अशीच त्यांची एकंदरीत मागणी आहे. अ, आपण बघू शकता या ठिकाणी एक अ, मोर्चाच आलेला आहे. तो मोर्चा सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता, मोठ्या प्रमाणात जे आहे हातामध्ये अ, जे आहे पोस्टर लावून अ, या ठिकाणी आलेले आहे. अ, तो आता तो पाठा व्हिडिओ.